सामान्य काळातील 20वा रविवार, 17 ऑगस्ट 2025, न्याय रविवार. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी पृथ्वीवर आग पेटवण्यास आलो आहे. ती आतापर्यंत पेटली असती तर किती बरे होते. मला बाप्तिस्मा द्यावयाचा आहे आणि तो होईपर्यंत मी मोठ्या पेचात आहे. मी पृथ्वीवर शांती देण्यासाठी आलो आहे असे तुम्हास वाटते काय? मी तुम्हास सांगतो, नाही, तर फूट पाडण्यासाठी. आतापासून एका घरातील 5 जणात दोघांविरुद्ध तिघे आणि तिघांविरुद्ध दोघे अशी फूट पडेल. मुलाविरुद्ध बाप आणि बापाविरुद्ध मुलगा, मुलीविरुद्ध आई आणि आईविरुद्ध मुलगी, सुनेविरुद्ध सासू आणि सासूविरुद्ध सून अशी फूट पडेल. चिंतन. संदेष्टा म्हणजे परमेश्वरी वचन मानवी शब्दात मांडणारा देवमाणूस. वाचन दैवी नि भाषा मानवी, त्यामुळे अनेकदा संदेष्टे अडचणीत येत, त्यांना विरोध होत असे. त्याच अनुभवातून यिर्मया जाताना श्रद्धेच्या प्रवासात आव्हानांना तोंड कसे द्यावे ती यिर्मयाची चिकाटी आदर्श आहे. आपल्या दैनंदिन जीवनात संकटे व पापप्रसंग ह्यांच्यावर मात करण्यासाठी, क्रूसमय घडामोडीत सहनशीलता टिकवण्यासाठी आपल्या आधी आपल्यासारख्याच घटनांमधून गेलेल्या आपल्या पूर्वजांचे, साक्षीदारांचे डाग आपल्याला प्रेरणा देतात असा दुसऱ्या वाचनाचा सार आहे. शुभवर्तमानातील आग या शब्दामुळे गोंधळ होण्याची शक्यता आहे. अर्थात आग हा शब्द परमेश्वराच्या संदेशाचा प्रसार व प्रचार ह्याच्याशी संबंधित आहे. उदासीनता, बेफिक्री आदी शब्द आग या शब्दाविरुद्ध आहे. बाप्तिस्मा भूमिका घेतलेल्या मानवी संबंधांची सुद्धा किंमत मोजावी लागेल, हा मूळ संदेश आहे. शुभवर्तमानाच्या मूल्यांसाठी मी भूमिका घेते का?